राज्यात कोरोनाचे पेशंट वाढत असले तरी सर्व परिस्थिती नियंत्रणात आहे. राज्य सरकार केंद्र सरकारच्या आरोग्य विभागाच्या मार्गदर्शनाखाली युद्ध पातळीवर अगदी महानगर ते प्राथमिक आरोग्य केंद्रापर्यंत सक्रिय कार्यरत आहेत. त्यामुळे नागरिकांनी यासंदर्भात कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नये आणि अस्वस्थ होऊ नये. वेळोवेळी येणाऱ्या आरोग्य विभागाच्या सूचनांचे पालन करावे, असे आवाहन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं आहे.
कोरोनाची स्थिती काय सांगते, काय नागरिकांना आवाहन करा?
राज्यभरामध्ये कोरोनाचे जे काही पेशंट्स आहेत त्या पेशंट्सबद्दल दररोज अपडेट आरोग्य विभागाच्या वतीने दिल्या जातात. या पेशंटची संख्या वाढली तरीसुद्धा काळजी करण्याची कारण नाही असं वारंवार आरोग्य विभागाच्या वतीनं सांगितलं गेलं आहे. खरं तर सौम्य लक्षण असल्यामुळं कोरोना जरी आपल्यासोबत असला, कोरोनाचे पेशंट असले तरी घाबरण्याची गरज नाही. फक्त ज्या काही डॉक्टरांच्या सूचना असतील तेवढ्यांचं पालन करावं <clears throat> अशा अशाच पद्धतीच्या सूचना केंद्र शासनानं सुद्धा आपल्याला दिलेल्या आहेत. लोकांना पॅनिक करू नका, <clears throat> लोकांना योग्य पद्धतीची माहिती द्या, अशा पद्धतीचं अतिशय चांगल्या पद्धतीच्या सूचना आलेल्या आहेत. त्यामुळे कोरोनाची सद्यस्थितीतलं संपूर्ण जो काही एकूण पेशंटची संख्या आहे ती नियंत्रणाखाली आहे. केंद्र शासनाने राज्य शासनाच्या समन्वयानं अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्याच्यावरती उपाययोजना आपण करतोय.
चंद्रहार पाटलांनी.